आपल्या सगळ्यात कमी रेंज पासून. हे बघा, हे आपल्याकडे 50 रुपयापासून इयरिंग स्टार्ट आहेत. भरपूर व्हरायटी आहे. मध्ये 120 रुपयाला, 120 रुपयाला.
120.
रील दाखवून आले 10% डिस्काउंट. चांगली आहेत.
राजवाडी.
हा, रजवाडी फक्त दोन स्टाईल मध्ये.
टेम्पल टेम्पल. मंडळी, आपण आता बघा तुळशीबागच्या बँक ऑफ महाराष्ट्र समोरून हे कुमठेकर रोड आहे. कुमठेकर रोडमध्ये हे बिझीलँड बिल्डिंग, हे लुंकड फॅब्रिक, त्याच्या शेजारी प्रेमानंद आर्ट ज्वेलरी हे छोटंसं स्टॉल आहे. हे स्टॉलमध्ये हे ज्वेलरी मिळते, तर ते पाहू आपण त्यांच्याकडे कोणते कोणते ज्वेलरी मिळते. नमस्कार मंडळी, मी सुरेश चव्हाण, आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता आपण तुळशीबागमध्ये कुमठेकर रोडला आलोय. कुमठेकर रोडला बिझीलँड बिल्डिंगच्या शेजारीच एक स्टॉल आहे, प्रेमानंद आर्ट ज्वेलरी. हे ज्वेलरीचं शॉप आहे. तर याच्यामध्ये नाही का 50 रुपयापासून भरपूर ज्वेलरी मिळतात आणि भरपूर व्हरायटीच्या ज्वेलरीच्या. तर त्यांच्याकडे आपण बघू त्यांच्याकडे कोणत्या कोणत्या व्हरायटीत ज्वेलरी मिळतात. आणि तुम्हाला जर असे नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला व्हिडिओ चालू करू.
हे आपलं प्रेमानंद आर्ट ज्वेलरी शॉप आहे. त्याच्यामध्ये सगळ्या वुमन्स गर्ल्सच्या एक्सेसरीज मिळतात, डेली यूज पासून ते नाही का वेडिंग वगैरेच्या.
दाखवा.
की आपण स्टार्ट करू आपल्या सगळ्यात कमी रेंज पासून. हे बघा, हे आपल्याकडे 50 रुपयापासून इयरिंग स्टार्ट आहेत. हे तुम्ही फंक्शनला वापरू शकता, जास्त गॉडी लुक नाही देणार. आणि असे डेली यूज साठी टॉप्स पण आहेत. हे असे डेली यूज साठी टॉप्स आहेत. आणि तुम्हाला वेस्टर्न वेअर पण, वेस्टर्न इयरिंग पण फक्त 50 रुपयापासून स्टार्ट आहे.
50 रुपये.
फक्त 50 रुपयाला.
याच्यात भरपूर प्रकार आहे.
यामध्ये भरपूर व्हरायटी येणार. हे बघा,
किती डिझाईन.
हे बघा, आता मी तुम्हाला दाखवतो. बघा, हे अँटी टार्निश रिंग्स आहेत. स्टार्टिंग फक्त 120 रुपयापासून आहे.
ओके,
कलर जाणार नाही याची गॅरंटी.
120 ला का?
120 ला फक्त अँटी टार्निश रिंग्स आहेत.
ओके
फास्ट सेलिंग आयटम आहे माझ्याकडचा, फास्ट सेलिंग आहेत.
ओके.
हे बघा, तुम्ही बघू शकता अर्धा माल तसं. हे एडी मधले रिंग्स आहेत, एडी मधले रिंग्स तुम्ही ऑफिस वेअर वगैरे डेली यूजला वापरू शकता.
एडी.
हे पण अँटी टार्निश आहेत. हे बघा, लग्न वगैरे साठी कुंदनच्या रिंग्स आहेत फॅन्सी, फक्त 120 रुपयाला, 120 रुपयाला फक्त.
ओके, 120 ला बघा कुंदनचा.
आणि जर रील बघून आले तर तुम्हाला 10% डिस्काउंट पण भेटणार.
धन्यवाद धन्यवाद.
असे वेस्टर्न वेअर वर मॅच करू शकता. असे कोरियन वेस्टर्न घेतले, याच्यावर तुम्ही मॅचिंग रिंग्स अशा आपल्याकडे अवेलेबल आहेत.
हो, एक मॅचिंग हे पण आहे तुझ्याकडे, American आहे.
American diamond, American diamond anti tarnish काढा, 200 रुपयाला फक्त अँटी टार्निश.
ओके,
ऑफिस यूज, डेली यूज साठी बेस्ट. कार्टियर काढा, कार्टियर आणि इझी टू घालायला पण सोपं. फक्त असं
ओके, कडा असतं त्याला.
फक्त असं उघडायचं बस.
Okay okay.
Easy to use आहे.
याच्यात प्रकार भरपूर आहे ना? 200.
प्रकार डिझाईन भरपूर आहे.
ओके.
हा, हे बघा, 200 ला फक्त अँटी टार्निश. हे बघा, एडी मध्ये 120 रुपयाला.
120.
120 रुपयाला. रील दाखवून आले, 10% डिस्काउंट.
अरे अरे, भारी आहे की. दाखव ना. अरे, 120 रुपयाला आहे स्टार्टिंग.
120 रुपये.
Oxidise.
Oxidise, golden silver oxidise, 120 रुपयाला फक्त. हे बघा, वेस्टर्न कोरियन यूज साठी.
ओके.
वेस्टर्न यूज साठी 120 रुपये फक्त.
थांब, याच्यात प्रकार बघा किती, डिझाईन भरपूर आहे ना?
हा, हे बघा, डिझाईन भरपूर आहेत.
किती डिझाईन आहे आणि आठवड्याला व्हरायटी बदलत असते त्यांच्या त्या.
आठवड्याला व्हरायटी बदलत असते. लुंकड फॅब्रिकच्या खाली, विश्रामबागवाड्या अपोजिट.
हे बघा खाली.
हे बघा, काच आहे, काच. प्लास्टिक नाही देणार, काच देणार. हे बघा, फॅन्सी इयरिंग्स आहेत. स्टार्टिंग रेंज 150 पासून आहे. हे 200 ला आहेत.
ओके.
हा, हे बघा,
हे का 200 रुपये, 150 रुपये असं, 150 रुपयापासून चालू आहे.
150 रुपयापासून चालू आहे. हे 200 ला आहेत. 150 मध्ये पण आहे भरपूर अजून व्हरायटी. हे बघा, हे 150 ला आहेत फक्त.
दाखव ना. ओके.
हे बघा, 150 रुपयाला.
हे बघा किती व्हरायटी.
हे बघा, भरपूर व्हरायटी आहे. दररोज नवीन नवीन व्हरायटी येत राहते आपल्याकडे.
हे बघा, हे कोणते आहे हे?
300, 300.
सर?
तुम्ही फोटो वगैरे व्हिडिओ घ्या त्याचा. हे बघा ताई, 120 रुपयाला फक्त.
ओके.
120 रुपये. टेम्पलचे 120 रुपयाला.
या किती?
आणि हे फॅन्सी इयरिंग हे 150 ला.
150.
150.
150 रुपये.
हे बघा, याच्यामध्ये तुम्हाला जे मोठे पण मिळतील. 150 रुपयाला फक्त.
150 रुपये.
साईज बघा, 4 इंची.
किती व्हरायटी आहे 150 रुपयाची.
वर्ष नाही.
हा हा.
काय? मध्ये नाही आलं का?
आणि हे 200 रुपयाचे.
त्याच्याकडे माल पाठवला. आता त्याचं ऑफिस बंद आहे.
हे शॉप आहे ना
तुम्ही इथंच गेले होते ना?
कुमठेकर रोडला बिझीलँड बिल्डिंगच्या खाली आहे.
काय होय? रजवाडी इयरिंगचे नवीन कलेक्शन आले. लग्न सराई वगैरे साठी चांगले, दिवाळीसाठी चांगली आहेत.
राजवाडी.
हा, रजवाडी फक्त 250 ला.
हो, ते मस्त आहे.
एकदम नवीन नवीन व्हरायटी आहे,
250 रुपये, 250 पासून चालू आहे राजवाडी. हे डिझाईन बघा.
एकदम नवीन नवीन व्हरायटी आहेत सगळे. हे बघा, ते पण हवे.
बघा राजवाडी पॅटर्न. हे शॉप आहे ना, हे बिझीलँड बिल्डिंग पाशी बघा. हे लुंकड.
हेच ना वेस्टर्न यूज साठी गळ्यातले नेकलेस, चोकर सेट.
ओके, चोकर सेट.
हा, डायमंड मध्ये.
ओके,
स्टार्टिंग रेंज 250 फक्त.
250 रुपये पासून स्टार्टिंग.
250 रुपये मध्ये बघा व्हरायटी व्हरायटी, फक्त व्हरायटी, फक्त व्हरायटीज भेटणार आपल्याकडे. हे बघा, नवीन नवीन डेली नवीन नवीन येत राहतात.
थांब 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 थांब. भरपूर व्हरायटीज आहे.
भरपूर व्हरायटी. तुम्ही या, पसंत करा तुम्हाला कसं हवंय. हे बघा,
बघा.
हे बघा, फक्त व्हरायटी भेटणार इथं. हे तुम्ही गिफ्टला पण वगैरे देऊ शकता. गिफ्ट पॅकिंग मध्ये येतंय, फक्त याच्यावर पेपर रॅप करायचं झालं गिफ्ट पॅक.
ओके,
कॉपर सेट मध्ये एकदम new variety, fast selling item आहे आता. हाय बघा, आणि याच्यामध्ये भरपूर व्हरायटी मिळेल तुम्हाला. हे ब्रास पॉलिश मध्ये, हे एक एक दोन दोन वर्ष पॉलिश नाही जात. व्हरायटी भरपूर आहे.
ह्याची काय रेंज आहे?
लवकरात लवकर या, नाहीतर माल संपून जाईल.
ह्याची काय रेंज आहे?
300 रुपये फक्त,
300 रुपये.
300 रुपये फक्त.
ह्याच्यात कलर पण, डिझाईन पण भारी आहे.
हे बघा, डिझाईन बघा. आता नऊवारी कोल्हापुरी साजवर तुम्हाला घालता येईल, त्यासाठी चांगले.
डिझाईन आहे. खालची कुठली आहे?
हे 200 रुपये फक्त, खालचे फक्त 200 ला. फिनिशिंग टॉप क्लास देणार.
ओके, हे डिझाईन बघायची. हे 200 रुपये रेंज.
टेम्पल स्टाईल मध्ये 300 रुपयाला फक्त.
टेम्पल साईज. ओके, ह्याच्या डिझाईन असतील ना?
हा, हे बघा, हे एक बादामची डिझाईन आहे, एक हा एक शेप आहे. फिनिशिंग देणार, टॉप फिनिशिंग देणार, टॉप क्लास फिनिशिंग देणार.
आणि हे बाकीचे
हे बघा, हे राजवाडी चोकर सेट आहे, राजवाडी फक्त 300 रुपयाला.
राजवाडी,
दुकानात गेले 500ला, आपल्याकडे फक्त 300ला.
त्याचं डिझाईन बघा बरोबर. दादा व्हरायटी भरपूर दाखवल्या, तुझं शॉपचं नाव आणि पत्ता सांग ना थोडा.
हे बघा, लुंकड फॅब्रिकच्या एकदम बाहेर आहे, विश्रामबाग वाड्याच्या अपोजिट, पडतरे चौकामध्ये, कुमठेकर रोड,
हा, हे बिझीलँड बिल्डिंगच्या इथं.
बिझलँड बिल्डिंगच्या एकदम बाहेर.
हा, आणि 7 दिवस चालू असतं ना?
हो, 7 दिवस चालू असतं, 11 ते 9 मध्ये कधी या तुम्ही.
ओके, धन्यवाद. तर एकदा शॉपला व्हिजिट करा आणि तुम्ही जर रील व्हिडिओ दाखवून आले तर तुम्हाला 10% डिस्काउंट.
तर 10% डिस्काउंट तुम्हाला. व्हिडिओ दाखवला, रील दाखवली, 10% डिस्काउंट तुम्हाला.
ओके, बिझीलँड बिल्डिंग, कुमठेकर रोड. चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.